नवीन बातम्या व चालू अपडेट पाहण्यासाठी M Marathi न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका व जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करा. पाहत रहा म.
नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात बत्तीस शेतमजूर लहान मुलांसह महिला व पुरुष पोलिसांच्या ताब्यात. सोलापूर जिल्ह्यात बार्शी येथून पायी चालत निघाले होते नांदेडला. जिल्ह्यातील कळंब येथे पोलिसांनी घेतले ताब्यात. कळंब येथील कन्या शाळेतील रिलीफ कॅम्पमध्ये मजुरांना ठेवण्यात आले. वैद्यकीय तपासणी करण्यासाठी कळंब उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर येणार शाळेत. पोटाची खळगी भरण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे गेलेल्या नांदेडच्या हदगाव तालुक्यातील बत्तीस शेतमजुरांना पायी गावाकडे जाताना कळंब पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील काही शेतमजूर पोटाची खळगी भरण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात पाईपलाईन खोदण्याचे काम व इतर कामे करण्यासाठी गेले होते.
आणि मग इथं आता पोलिसांनी ताब्यात घेतले, कसं कसं निघाल?
हां, माझं नाव श्रीधर नवघरे.
हं.
आम्ही काय की बार्शीच्या शिवारामध्ये खेडोगावी काय की कांद्याचं काम करत गेलो. हां, कोणाच्या शेतात टाळकं क काम करणे, कोणाच्या पाईपलाईन खतणे, रोजमजूर काम, कोणाचे लाकडं फोडणे, हे असं काम करीत करीत आम्ही व ह्या भीतीच्या म्हणजे पोटी समजा आम्हाला भीती वाटू लागली म्हणून कोणा आता काम कोणी लावून नाही गेलं आम्हाला. तर आम्ही असा निर्णय घेतला की बाबा पायी पायी आपलं गाव जवळ करावं. पण आता इथं आम्हाला अडविल्या झालं म्हणून आता थांबायची आमची तयारी आहे, तपासणीसुद्धा करायला तयार आहे. आमचं म्हणजे तब्येत म्हणजे असं कोणाचंच कोणाला सर्दी नाही, ताप नाही, खोकला नाही. पण जे शासन समजा याच्यावर काय निर्णय घेईल ते आम्ही मान्य करायला तयार आहोत.
कधी निघाला होता तिथून?
परवाच्या दिवशी
मग प्रवास कसं कसं निघाला, किती वाजता येतो?
म्हणजे स्व स्वतःहून आम्ही आहे की नाही, स्वतः आमच्याजवळ तांदूळ आहेत, सगळं खायचं साहित्य आहे. जेवढं आम्ही शेतामध्ये कामाला नेलं तेवढं पूर्ण साहित्य आहे आमच्याकडे.
हं.
तर तेच आम्हाला जिथं भूक लागली तिथं आम्ही शेतामध्ये अन्न शिजून पांढरा भात खिचडी काय करून आम्ही दोन तीन दिवसापर्यंत इथं आलो साहेब.
आता हे किती जण आहेत तुमच्याबरोबर सगळे?
आता आम्ही चोवीस पंचवीस जण आहोत.
कसं कसं आलात तुम्ही नेमकं, कधी कधी प्रवास केला?
म्हणजे प्रवास बिलकुल कुठंच केला नाही प्रवास.
अच्छा. हां.
फक्त आम्ही जसं जसं आहे की नाही तुम्हाला सांगतो, रोड दुरून दिसला की समजा हे हे गाव इथं इकडे जाते तर शेता शेता शेतानंच आलो.
हां. हं.
शेतामधूनच कोणाला गावाला
दिवसाच्या टाईम, रात्रीच्या टाईमला प्रवास केला का काय?
रात्रीच्या टायमाला म्हणजे सात आठ वाजेपर्यंत बस.
अच्छा.
हां, म्हणजे कुठं नाही ना, कुठंच अडवलं नाही आम्हाला कोणाचं.
मग तुम्हाला अडवलं वगैरे नाही कुठं?
फक्त मोहा गावामध्ये तंटामुक्तीवाल्यानं अडवलं होतं, त्यानं खायची सोय केली आमची, बिस्किट तांदूळ फिंदूळ त्यानं आणून दिले.
हं. हं.
तर बुवा म्हणजे पुढचा मार्ग आता तुम्ही बघा म्हणजे त्यानं रात्री तिथंच होतो आम्ही.
तुम्ही एवढी गडबड का केली?
तुमचं सामान टेम्पोत काहीतरी आल्यात समोर.
इतकी गडबड केली तुम्ही निघायची गावाकडे, सध्या परिस्थिती खराब आहे.
गडबड म्हणजे कसं आहे
शासन सांगतंय की बाबा जागेवर आहे तिथं थांबा.
सर सर असं शासन म्हणजे सांगते गडबड कारण कसा दररोज म्हणजे असं मुलाचा लहान मुलाचा गा शाळेत गा होती मुली, तर आता मुलं काय की शाळा बंद झाल्यामुळे शिक्षकांना सगळे ज्याच्या त्याला घरी पाठवले, कोणी आजोळी, आता माझी मुलं आजोळी आहेत, तर दररोज मुलं म्हणजे आहे की नाही बिलकुल जेवणसुद्धा करणं झाले तर एक एक टाईम. हां, पूर्ण असं आहे की नाही जेवण त्याला जेवायची इच्छासुद्धा आहे, पप्पा तुम्ही या घरला, आता टी व्हीवर असे न्यूज बघायला तू पोटा असं हे व्हायला कोरोना व्हायरसमुळे माणसं मरायले अशी चर्चा चालू आहे. त्याच्यामुळे लहान मुलामुळेच खास आम्ही लहान मुलासाठी आम्हाला जीवाची आमच्या भीतीची सुद्धा आम्ही जीवाची पर्वा केली आहे. असंच आमचं फक्त म्हणणं की बाबा लहान मुलापाशी जाऊ आम्ही बस.
नाव काय तुमचं?
माझं नाव श्रीधर नवघरे.
कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे हाताला असलेले काम बंद झाले तर गावाकडे जाण्याची आवश्यक असलेली वाहतूक बंद असल्याने सदर मजुरांनी आजाराच्या भीतीने चालत गाव जवळ.